रामदास कदम हाय हाय, रामदास कदम हाय हाय.
हॅलो.
आता सगळ्यांनी लांब आहे. दादा ये मागे ये, जरासा लांब घे, या मागे या, जरासा मागे या, मागे या. आता दीपक पुढे गेला बघ, आता दीपकला तू बोलत नाही. आपला पाठी ज्ञानेश्वरला संधी होती, दुसरा काय नाही. ज्ञानेश्वर खालून कसा मारतो तू? हा?
भारतीय जनता पार्टीचा रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम, भारतीय जनता.
गोवा हायवेची परिस्थिती पाहता 8 ते 10 वर्षाची परिस्थिती बघितली तर गेल्या 2 वर्षात जो रस्ता केंद्र शासनाकडे आहे, त्याला NHचा दर्जा आहे नॅशनल हायवेचा, त्या रस्त्यावर कोकणचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं म्हणून त्या रस्त्यावर रवींद्र चव्हाण साहेबांनी लक्ष घालायचं ठरवलं. तो रस्ता त्यांच्याकडे नसून सुद्धा एक आपली बांधिलकी आहे, कोकणाची बांधिलकी आहे म्हणून त्यांनी त्याच्यावर लक्ष घालायला सुरुवात केलं. 10 वर्षाची परिस्थिती आणि आता 2 वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदमला ह्याचीच एलर्जी झालेली आहे का आपण 3 वेळा मंत्री होतो, 50-60 वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी 5 वाजता 6 वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा.
रामदास कदम हे त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत, म्हणून त्यांची आता कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहेत, म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळते आणि म्हणून या अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
चोर है
रामदास कदम चोर है,
गली गली में शोर है,
रामदास कदम चोर है,
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम.
रामदास कदम भड़वा है, रामदास कदम भड़वा है.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रामदास कदम यांची कोकणातील कामगिरी अतिशय खालावलेली आहे. स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्यांचा ढासळता जनाधार दिसून आला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला 8,500ची पिछाडी कदम यांच्या दापोली मतदारसंघात मिळाली. त्याचबरोबर माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाचा जनाधार सर्वच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतोय. स्वतःच्या मुलाला राजकीय असुरक्षितता वाटल्यामुळे गेले 5-6 महिने अडून अडून कधी छुप्या आवाजात ते भाजपवर आणि माननीय चव्हाण साहेबांच्यावर टीका करत होते. परवा त्यांनी हद्द घातली, त्यांनी त्यांच्या विरोधाची परिसीमा गाठली आणि माननीय चव्हाण साहेबांचा राजीनामा त्यांनी मागितला. रामदास कदम यांना तो कुठलाही अधिकार नाही. स्वतः 15 वर्ष कोकणात मंत्री होते, परंतु त्यांनी या मुंबई गोवा महामार्गाकरता काही केलं नाही.